गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
नितीन मानसिक भोसले, वयवर्ष 30, राहणार फडनाईक कॉलनी, वारणानगर, कोल्हापूर, मुळगाव मोहरे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर यांचा आज सकाळी नवे पारगाव येथे मोटरसायकलसह मृतदेह मिळून आला. प्रथमदर्शनी त्यांचा खून केला असावा अशी शंका आल्याने वडगाव पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांनी समांतर तपास करण्यास सुरुवात केली. तपासादरम्यान काही इसमांना ताब्यात देखील घेण्यात आले असून दरम्यान मयत नितीन भोसले याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नवे पारगाव येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला होता. मयत इसमाचे डॉक्टर श्रीमती गावडे यांनी शवविच्छेदन केले असता मयत नितीन भोसले यांच्या अंगावर वीज पडून त्यांचा मृत्यू झाला आहे. तसेच मयत नितीन भोसले यांच्या अंगावर भाजल्याच्या तसेच फुफ्फुस देखील जळाल्याचे शवविच्छेदनातून स्पष्ट झाले. त्यामुळे भोसले यांचा कोणीही खून केला नसून त्यांच्या अंगावर वीज पडून त्यांचा नैसर्गिकरित्या मृत्यू झाल्याचे या प्रकरणी स्पष्ट झाले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.